नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, चैत्र पौर्णिमे दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्म उत्सव साजरे होणार आहे. बारा एप्रिल रोजी वार शनिवारी हनुमान जन्म उत्सव साजरी मोठ्या प्रमाणात होणार आहे. बघा, तर पौर्णिमेच्या पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमंताचा जन्म झाला, त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा hanumanjayanti म्हणून जन्मोत्सव म्हणून साजरे केला जातो. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमंताची जयंती जन्मोत्सव बारा एप्रिल रोजी आलेली आहे. वार शनिवार आहे. हनुमान हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, अंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केसरी नंदन अशा अनेक नावांनी संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा आहे आणि हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत फक्त महाराष्ट्रातच आढळून येते. भगवान मारुतीला तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे आणि त्यांना हे सर्व खूप प्रिय देखील आहे. मारुतीला महादेव शिवशंकरांचा अवतार देखील मानले जाते. दशरथाच्या रान्याप्रमाणेच तपश्चर्या करणारी अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला होता. एका मान्यतेनुसार हनुमंताची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्याला त्यांना अमरत्वाचे वरदान दिले. हा दिवस नरक चतुर्थी होय. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेल्या हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झालेल्या या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले. मारुती चिरंजीवी असल्याने तो आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता आहे. हनुमंताला लावण्यात येणारा सेंदूर अतिशय पवित्र देखील मानला जातो. hanumanstotra आणि hanumanchalisa म्हणणाऱ्याला आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी व शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे आणि मारुती स्तोत्र आणि hanumanchalisa वाचावी असे देखील म्हटले जाते. म्हटले जाते की जर तुम्हालाही शनी महाराजांची साडेसाती असेल तर जे हनुमान भक्त आहेत त्यांना शनिदेव त्रास देत नाहीत असं देखील म्हटलं जातं. आणि ज्यांना खरंच शनी शनी महाराजांची साडेसाती आहे त्यांनी या दिवशी काही उपाय करायचे आहेत तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. hanumanjayanti च्या दिवशी तर ज्यांना खरंच शनी महाराजांची साडेसाती आहे किंवा शनी पीडा आहे त्यांच्यासाठी काही उपाय आहेत, तर या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. शनी सा शनी महाराजांची साडेसाती असेल तर या दिवशी म्हणजेच हनुमान जन्म उत्सव या दिवशी उपवास करावा. लाल रंगाचे कपडे घालून मारुती मंदिरात जायचं आहे. तेलाचा दिवा लावून अकरा वेळा hanumanchalisa म्हणायचे आहे. नंतर मारुतीला चणे आणि बुंदीचा लाडू चा भोग दाखवायचा आहे, म्हणजे प्रसाद दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. हे शनी महाराजांना आणि मारुती मारुतीला अतिशय प्रिय आहे. बघा, या दिवशी नक्कीच मारुती रायाला या पदार्थाचा नैवेद्य दाखवलेला अतिउत्तम मानला जातो, त्याच्यामुळे हे देखील तुम्हाला उपाय करायचाच आहे. त्यानंतर सुंदरकांडचं देखील पठण या दिवशी करायचं आहे आणि गोरगरिबांना ते प्रसाद म्हणून देखील वाटायचं आहे. या उपायामुळे शनी महाराजांची जी पीडा कमी होते आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. दुसरा उपाय आहे मारुतीला सेंदूर चोळावा आणि जुईचं तेल अर्पण करावं. बघा, काही मंदिरात जर तेल मारुतीला अर्पण करून देत नसतील तर तिथं तेलाचा दिवा देखील लावला तरी देखील काहीच हरकत नसते. तर तर तुम्हाला हे देखील करायचं आहे. त्यानंतर वडाची आठ पानं घ्यायची आहेत, काळ्या धाग्यात बांधून त्यावर सेंदुराने राम राम लिहावं. ही पाने हन हनुमंताच्या मंदिरात अर्पित करावी. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होऊन संकटात संकटातून सुटका करतात. त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला हा देखील उपाय करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हनुमान मंदिरात जायचं आहे, एक नारळ घेऊन त्यावरती हळद कुंकू लावायचं आहे. नंतर मारुती मंदिरात बसून आपल्याला डोक्यावरून म्हणजे स्वतःचा स्वतः हा उतारा आपल्याला करायचा आहे. डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा उतारा करायचा, तो नारळ तेथेच फोडायचा आणि नंतर तुपाचा दिवा लावून एक माळ किंवा अकरा वेळेस तुम्हाला ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा देखील आपल्याला नामजप करायचा आहे. आणि नंतर ना सुंदरकांडचं देखील पठण करायचं आहे या दिवशी. तर बघा, हे उपाय जरी तुमच्या मागे शनी महाराजांची साडेसाती असेल किंवा काही दोष असतील, कंटिन्यू आजार पण घरात येत असेल, एखादी व्यक्ती कंटिन्यू शनी महाराजांच्या पीडेमुळे जर एखादी व्यक्ती कंटिन्यू आजारी पडत असेल किंवा तुमचं लग्न जमत नाहीये, मुलं बाळ होत नाहीयेत, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही जॉब विषयी काही अडचणी असतील किंवा तुमच्याही पत्रिकेत काही दोष असेल तरी सुद्धा तुम्ही या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा. तर खूप सारे म्हणजे आपल्या आयुष्यात जेव्हा आपण हे काही प्रभावशाली उपाय करतो ना, तर खरंच खूप साऱ्या अडचणी आपल्या हितच हे होत असतात, सॉल्व्ह होत असतात. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला हा उपाय हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. बघा, तुमच्याही आयुष्यात शनी महाराजांची साडेसाती आणि बघा प्रत्येकाच्या म्हणजे पत्रिकेत काही ना काही दोष ग्रहांचं असतातच आणि बऱ्याच जणांच्या पत्रिकेत शनी महाराजांची साडेसाती असते, ज्यामुळे आपल्याला बरेच संकट येत असतात, आजार पण येत असतात किंवा तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला म्हणजे हातातोंडाला आलेला घास आपण म्हणतो की म्हणजे इथपर्यंत आपण प्रयत्न केले आणि थोडक्यात ते म्हणजे नाही का आपण केलेलं जे काही कार्य असतं ते निसटून जातं बघा. किंवा तुम्ही जॉब विषयी काही करत असाल, इंटरव्ह्यू दिला आणि बघा आधी तर सुरुवातीला तुम्हाला सांगतात की तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास झालेला आहात, तुम्हाला असा असा फोन येईल, तर बघा तो देखील फोन आपल्याला येत नाही. तर हे सर्व जेव्हा आपल्या मागे शनी महाराजांची साडेसाती असते तर या दोषामुळे आपल्याला हे कामं होत नसतात. त्याच्यामुळे नक्कीच या दिवशी हे उपाय करण्याचा नक्की म्हणजे नक्की प्रयत्न करा. बघा, तुमच्याही आयुष्यातील जे काही संकट, आजारपण असतील, दुःख असतील किंवा जे काही संकटांनी तुम्ही घेरलेला असाल तर त्यातून नक्कीच तुम्हाला शनी महाराज मारुतीराय नक्कीच बाहेर काढतात काढतील. त्याच्यामुळे हा उपाय नक्की म्हणजे नक्की या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. बघा, आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.